श्री मावळी मंडळ हायस्कूल चरई या शाळेतील पालकांकडून डिजीटल बोर्डसाठी फॅसिलिटी फीची मागणी 2024 मधील शैक्षणिक वर्षात करण्यात आली होती. ही फी शाळा जोपर्यंत पाल्य शाळेत आहे तोपर्यंत भरण्याची मागणी केली जात आहे. मात्र पालकांनी ही फी भरण्यास असमर्थता दर्शवली होती. तरी शाळेच्या व्यवस्थापनाकडून सातत्यानं फी भरण्याचा आग्रह केला जातोय. दरम्यान 22 एप्रिल रोजी शाळेच्या ओपन डे मध्ये ज्या पालकांनी ही फी जमा केली नाही त्या पाल्यांचे पुढील वर्षातील प्रवेश रोखण्याचा इशारा देण्यात आला. तसंच काही विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या उत्तरपत्रिका दाखवण्यापासून रोखल्याचंही काही पालकांनी सांगितलं. तसंच त्यांच्याकडून फी कधी भरताय असं लेखी कागदावर लिहूनही घेण्यात आले. त्यामुळे अस्वस्थ झालेल्या पालकांनी आज ठाणे जिल्हा शिक्षणाधिकारी ललिता दहितुले यांची भेट घेऊन पालकांच्या सह्यांचं निवेदन त्यांना दिलं आहे. यावेळी त्यांच्यासोबत आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरेही उपस्थित होते. त्यांनीही पालकांच्या प्रश्नांवर शिक्षणाधिकाऱ्यांशी चर्चा करून या विषयाबाबत योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना केल्या. दरम्यान मंगळवारी उपशिक्षणाधिकारी यांनी शाळेच्या सीईओसोबत मीटिंग आयोजित केली होती. यावेळी पालकांचे प्रतिनिधी या मीटिंगला उपस्थित राहून यावर चर्चा करणार असल्याचंही दहितुले यांनी सांगितलं. गेल्या वर्षी 2024 मध्ये शाळा सुरू होण्यापूर्वी या शाळेकडून 15% फी वाढ करण्यात आली होती. त्यावेळी पालकांनी कोणतीही सबब न सांगता फी वाढीला मंजुरी दिली आहे. दरम्यान शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू होत असताना शाळेमध्ये डिजीटल बोर्ड प्रत्येक वर्गात बसवण्याबाबत शाळेचे सीईओ नरेंद्र पाठक यांनी पालकांना शाळेच्या मुख्य सभागृहात सभा घेत अवगत केलं. मात्र या डिजीटल बोर्डचा खर्च जास्त असून शाळेला हा खर्च करणं आवाक्याबाहेर असल्याचं सांगत पहिलीच्या विद्यार्थ्यांना 10,000 रुपये प्रमाणे फी भरण्यास सांगितलं. विशेष म्हणजे ही फी प्रतिवर्ष भरण्याचं आवाहन शाळेकडून करण्यात आले. फी या नावानं जमा करण्यात येत असल्याचंही सांगण्यात आलं. मात्र पालकांनी या फॅसिलिटी फीला विरोध करत फी न घेण्याबाबत शाळेला सांगितलं. सन 2024 मध्ये शाळेनं 15% फी वाढ केली होती. त्या व्यतिरिक्त डिजीटल बोर्डसाठी अशा रीतीनं फी देण्यास पालकांनी विरोध दर्शवलाय. दरम्यान शाळेच्या सीईओंची पुन्हा एकदा मीटिंग घेत पालकांसोबत मीटिंग घेऊन पालकांना ही फी भरण्याचा आग्रह सीईओकडून करण्यात आला. फी कमी करण्याबाबत शाळा व्यवस्थापनाशी पत्रव्यवहार केला असता शाळा व्यवस्थापन पत्रव्यवहार स्वीकारण्यास टाळाटाळ करते आणि पत्र स्वीकारल्यास त्याची पोच देत नाही. पालकांनी विविध प्रकारे त्यांना समजावण्याचाही प्रयत्न केला. कारण या शाळेनं 2024 मध्ये 15% फी वाढ केल्यानं पालकांच्या खिशाला कात्री लागली आहे. तसंच शाळेत शिकणाऱ्या पाल्यांचे पालक हे सर्वसामान्य कुटुंबातील असून वाढत्या महागाईमध्ये वाढीव फॅसिलिटी फी भरणं पालकांच्या आवाक्याबाहेर असून ज्या पालकांची 2 किंवा 3 मुले या शाळेत शिकत आहेत त्यांचं तर आर्थिक गणितच कोलमडेल. पालकांचा विरोध असतानाही शाळेकडून फी भरण्याचा आग्रह केला जातोय.
दरम्यान 22 एप्रिल रोजी शाळेच्या ओपन डेमध्ये ज्या पालकांनी ही फी जमा केली नाही त्या पाल्यांचे पुढील वर्षातील प्रवेश रोखण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे पालकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. म्हणून आज ठाणे जिल्हाधिकारी शिक्षणाधिकाऱ्यांची भेट घेऊन पालकांनी निवेदन दिलं. यावेळी आमदार डावखरेही उपस्थित होते. त्यांनीही पालकांचं म्हणणं ऐकून घेत या फॅसिलिटी फी बाबत शाळेशी योग्य ती चर्चा करून पालकांना न्याय देण्याच्या सूचना केल्या.